नमस्कार यस न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत बहुजन आघाडीचे पदाधिकारी एन आर आय पोलीस स्टेशन इथे उपस्थित झालो आहोत आमचे सहकारी मित्र उमेश हातेकर हे फिरूड विभागामध्ये खूप चांगलं काम करत आहेत आणि ह्या चांगल्या कामाची पोचपावती सगळीकडे पोहोचलेली आहे आणि यामुळेच काही राजकीय पक्षांना आणि काही इथल्या स्थानिक लोकांना त्यांच्या बुडाला आग लागलेली आहे त्यामुळं या लोकांनी आमच्या कार्यकर्त्यांना विनाकारण धमकी देण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि या अशा धमक्यांना आमचे कार्यकर्ते भीक घालत नाही हे दाखवून देण्यासाठी आज आम्ही इथे जमलेलो आहोत यापेक्षा अनेक संख्येने आम्ही जमू शकलो असतो पण आम्ही विचार केला की पहिलीच वेळ आहे या कार्यकर्त्याला आपण चांगल्या प्रकारे समज देऊया त्या अनुषंगाने आज आम्ही एन आर आय पोलिटिशनमध्ये आलेलो आहोत तिथे आम्ही इथले एक उपनिरीक्षक शेलार साहेबांची आमची भेट झाली त्यांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की त्या व्यक्तीला आज वन फोर्टी नाईनची नोटीस ही आनी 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 ही आ, ते बजावतील चा, त्याला चांगलं सबब ते शिकवतील आणि आम्ही त्यांना हेही देखील सांगितलं की कायदा आणि सुव्यवस्था आम्ही मानतो आणि आंबेडकरी विचारधारेचे आहोत त्यामुळं कुठलाही अवचित प्रकार घडू नये इन्स्टेड ऑफ त्याच्या ऑफिसला जाण्यापेक्षा आम्ही ठरवलं की आम्ही पोलिस स्टेशनला येऊ कायदेशीर मार्गाने पहिले कारवाई करू जर का या व्यतिरिक्त देखील याची दखल घेतली गेली नाही तर वंचित बहुजन आघाडी हे सगळे कार्यकर्ते याच्यापेक्षाही तीव्र स्वरूपात त्याचा विरोध करतील आणि त्याच्या ऑफिसला जाऊन त्याचं तोंड फोडतील हा इशारा त्यांनी समजून घ्यावा त्या राजू खाडेने नमस्कार मी ॲडव्होकेट उमेश हादेकर वंचित बहुजन आघाडीच्या सूस विभागाध्यक्ष नुसतंच आपण बघितलं असेल की काल माझ्या सहकारी सूर्सचे सचिव स्वप्नील येवले यांनी राजू खाडे यांच्या विरोधामध्ये एक एन सी आज दाखल केली आपल्याला सांगू इच्छितो की खरा प्रकार नेमका काय आहे स्वप्नील जे ओले हे माझ्याबरोबर माझ्या पाठीशी उभे असल्याने बॅनरवरती जर त्यांचे फोटो झळकत असतील आणि राजू खाडे हे जर त्यांच्या घरी त्यांच्या दाजींना फोन करून सांगत असतील की बाबा त्याला समजाव त्याच्या बॅनरवरती फोटो नाही लागला पाहिजे परत मी तुला सांगणार ना, नाही अशा ज्या काय देत असतील माझं त्यांना एवढंच सांगणं आहे की आजपर्यंत आम्ही फक्त तुम्हाला इग्नोर करत होतो राजू खाडेंचे जे आका आहेत त्या आकांनाही एवढं सांगणं आहे की हा जो काय प्रकार आहे एका प्रक्रियेला किंवा पक्षामध्ये काम करताना एक नीतिमत्ता बाळगली पाहिजे की बाळगा उगाच राजकारण कुठल्याही गोष्टीमधून आणून किंवा काय करून आम्ही सत्ताधिकारी नाही आहोत आम्ही सत्ताधिकारी नाही आहोत की तुम्ही आमच्यावरती येत आहे आणि आम्हाला बोलताय वंचित बहुजन आघाडीचं काम करत असताना जर तुमच्याकडून जर अशा धमक्या येत असतील तर आज याच्यापेक्षा जा जास्त संख्येने आम्ही तुमच्या ऑफिसच्या मंच ऑफिसच्या कार्यालया बाहेर बसून निदर्शने आणि निषेध व्यक्त करू शकलो असतो पण आम्ही बाबासाहेबांचे आम्ही बाबासाहेबांच्या विचारधारेचे आहोत म्हणून आम्ही कायद्याचा मार्ग स्वीकारला म्हणून आज आम्ही पोलीस स्टेशनला सांगितलं आहे पण इथून पुढे जर अशा कोणत्याही प्रकारच्या धमक्या आमच्या कानावर आल्या तुम्ही जे काय करताय ते बंद करावं आणि जरी बंद नाही केलं काही हरकत नाही मनसे जो पक्ष आहे त्या पक्षाची पक्षा प्रतिमा मलिन करू नका मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे आणि यापुढे जे काय होईल म्हणजे तुमची धमकी आली किंवा तुमच्यावरून अशी कोणती प्रतिक्रिया येईल तर त्याचं कायदेशीर मार्गाने आम्ही जाणार नाही त्यासाठी आमच्या बाकीच्या पदाधिकारी सक्षम आहोत पण रस्त्यावरची लढाईसुद्धा लढायला आम्ही कमी करणार नाहीत हे हो। आज आम्ही तुम्हाला सांगतो आणि कृपा करून तुम्ही आमचे जुने मित्र आहात सहकार्य आहात आम्हाला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की मित्रत्व बाळगून राजकारण करा जर द्वेषाचं राजकारण केलं तर जशास तसे आणि निश्चितच तुम्ही तर फक्त फोनवरनं देत आहे आम्ही घरात घुसायला पण कमी नाही करणार एवढंच सांगतो जय हिंद जय भीम जय भारत वंचित बहुजन आघाडीचा नमस्कार आज या ठिकाणी वंचित भोजन आघाडीचे नवीन पैसे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी एन आर आय पोलीस स्टेशन मध्ये आलेले परवा दिवशी ज्या मनसेच्या कार्यकर्त्याने बॅनरवर वंचितचे बॅनरवर फोटो लावले किंवा वंचितचे बॅनर लागले म्हणून जे दमदाटी दम दमबाटी दिली होती त्याचा जाब उचा विचारण्यासाठी या ठिकाणी सगळे एकत्र झाले सर्वप्रथम मी या गोष्टीचा एक म्हणजे ह्या ज्या गोष्टी झाल्या त्याबद्दल मी आनंदी आहे त्याचा आनंद असण्याचं कारण की वंचित बहुजन आघाडीची यशस्वी वाटचाल सुरू झाली ही विरोधकाच्या दिशेनं आज आपल्याला कळलेलं आहे तिथं बॅनर लागला तिथं बॅनर लागला म्हणून एवढं जर त्यांच्या पोटात हे होतंय तर उद्या हत्येकरच्या कामाने ते त्रस्त होणार आहेत त्यामुळे हे इथून पुढे ह्या गोष्टी घडणार आहेत पण दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या वंचितच्या मनसेच्या कार्यकर्त्यांनी जो दम दिला आहे त्याला सांगावं की आम्ही चेंबूर गौंडीतून पैदाशी आहे आमची टिळकनगर ह्या भागातून पैदाशी आहे आणि महाराष्ट्राला माहीत आहे की सगळ्या भारतावर टिळकनगरच्या लोकांना गुंडाने राज्य केलेलं आहे त्यामुळे ही दमबाजी आमच्या पुढे नाही चालणार आम आम्ही जर आम्ही जर मनात ठरवलं तर घरात घुसून मारू एवढी आमची तयारी आहे आणि हीच गोष्टी सांगण्यासाठी आम्ही आज